ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अहिल्यादेवी होळकर जयंती निमित्त तेरवाड ग्रामपंचायततर्फे विशेष पुरस्कार वितरण. महाराष्ट्र शासनाचा अंगीकृत ग्रामपंचायत स्तरावर ग्रामपंचायत तेरवाड, तालुका शिरोळ यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त विशेष पुरस्कार देऊन अनेकांचा सन्मान केला.
या पुरस्कारामध्ये बचत गट भारती रमेश पाटील, आशा सेविका मनीषा गणपती कमलाकर, मदतनीस उमा अरविंद निकम, समाजसेविका शर्मिला सागर कांबळे, कारागृह पोलीस अनिकेत सदाशिव कांबळे, सरपंच पौर्णिमा संतोष गोंधळी यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. कुमार विद्यामंदिर तेरवाडच्या मुख्याध्यापिका लक्ष्मी दादू कांबळे यांचा निवृत्ती विशेष सत्कार केला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. मुख्याध्यापिका लक्ष्मी कांबळे यांनी स्त्री जीवनावरती आपले विचार मांडले. तसेच संतोष भुयेकर, अंगणवाडी सेविका सुरेखा कांबळे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य संजय अनुसे, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मी घटनटे तसेच सुरेश पांदारे, सुखदेव घटनटे, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामपंचायत सदस्या हर्षवर्धना भुयेकर यांनी केलं, तर शेवटी आभार उपसरपंच विजय गायकवाड यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, तेरवाड.